Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जे एस डब्ल्यू स्टील प्रोडक्ट कंपनीतर्फे शहापूर पोलिसांना रेनकोट वाटप. शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे आणि गोपनीय अंमलदार सचिन घुगे यांच्या प्रयत्नातून जे S W स्टील प्रोडक्ट कंपनी वासिंद यांच्या सौजन्याने आज शहापूर तालुक्यातील शहापूर, वासिंद, कसारा, किन्हवली पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस अंमलदार आणि अधिकारी यांना पावसाळ्यात कर्तव्य बजावता यावे यासाठी रेनकोट वाटप करण्यात आले. या प्रसंगी शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, जे S W स्टील प्रोडक्ट कंपनी वासिंद या कंपनीचे जनसंपर्क अधिकारी चिन्मय पालेकर, कोंडुराम शेलार तसेच गोपनीय अंमलदार सचिन घुगे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.